नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर संपूर्ण वर्षाचे दिनविशेष हे पाहूया. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी व फेब्रुवारी महिन्यातील दिनविशेष पाहिले व या व्हिडिओमध्ये आपण मार्च व एप्रिलमधले दिनविशेष जाणून घेणार आहोत. तर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. तर पाहूया. तीन मार्च राष्ट्रीय सुरक्षा दिन, आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन, पंधरा मार्च जागतिक ग्राहक संरक्षण दिन, तर सोळा मार्च हा राष्ट्रीय लसीकरण दिन, एकवीस मार्च जागतिक वन दिन, बावीस मार्च जागतिक जल दिन, तेवीस मार्च जागतिक हवामान दिन, जागतिक क्षयरोग दिन व सव्वीस मार्च बांगलादेश मुक्ती दिन. तर बघूया एप्रिल महिन्यातील दिनविशेष. एक एप्रिल हवाई दल दिन, तसेच पाच एप्रिल हा राष्ट्रीय सागरी दिन, त्यानंतर सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन, दहा एप्रिल जलसंधारण दिन. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर पुढे पाहूया. अकरा एप्रिल हा राष्ट्रीय माता सुरक्षा दिन, तसेच कस्तुरबा गांधी जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. तेरा एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड स्मृती दिन, सतरा एप्रिल जागतिक हिमोफिलिया दिन, त्यानंतर बावीस एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिन म्हणून ओळखला जातो व तेवीस एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन म्हणून ओळखला जातो. चोवीस एप्रिल हा राष्ट्रीय पंचायत राज दिन म्हणून ओळख ओळखला जातो. तर पुढील महिन्यातील दिनविशेष देखील तुम्हाला मिळेलच. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.